बडी मला मला सोडूनच पाहते ती दोघं दोघं.
तर हे बघा मित्रांनो, काल आणलेलं आहे तुरीच्या शेंगा. कालच्या ब्लॉगमध्ये बघितल्या असतील तुम्ही. तर बघा, थोड्या त्यांच्या शेतात पण नव्हत्या, थोड्याशा होत्या, तेवढ्याच आणले होते आम्ही तोडून. हे बघा होड्या तर आता उकड्या टाकलेल्या आहेत. तर या सगळं सर्वजण वातच टाकलेत उकडायला. हे बघा, तर सर्वजण या खायला शेंगा. तर आता शिजल्यानंतर ह्यात मीठ वगैरे टाकायचे. तर आता आवरायचे आणखीन काम, आंघोळ वगैरे सगळं बाकीचं. हे बघा, भांड्याचा पाळा पडला, तेवढे भांडी ही वगैरे घासून घेते. चला तर पूर्णपणे व्हिडिओ बस स्किप करू नका. तर हे बघा मित्रांनो, शेंगा उकळलेल्या आहेत. आता आम्ही सगळं फ्रेश वगैरे झालो, आता वरती येऊन खाणार आहेत शेंगा. वरती आलो हे बघा पायऱ्या, इकडं ऊन. तर हे बघा मित्रांनो, आम्ही वर येऊन बसलो शेंग खायला. तर काही शेंगा उकळलेल्या आहेत. या सर्वजण शेंग खायला. लई थंडी वाजायली आज, उन्हाला येऊन बसलो. आता 12 वाजले तरी.
मला एवढी सकाळी थंडी वाजली ना, आता गरमी व्हायला लागली मला.
मीठ टाकून मस्त लागतं ते खायला उकळलेलं. लई दिवस झालं खायला नाही सांगा. बाजारात असलं तर आणणार.
आज कशा असतील बाजारात?
येते खायला.
बघ, हिला सोलून दिलं खायचं नाही तर स्वतःने सोलून खायचं.
बघ आमची सिद्धी हाताने सोलून खाते, तिला सोलून दिलं बी खायला गेली.
इकडे खा, हे खा, हे खा, हा, खा. तिला वाटायचं हे काढायचं आणि ते खायचं असतं.
काय काय खिडक्या पण आहेत सांगा.
<laughs> पाणी काय?
जाऊ नको, जाऊ नको खाली.
अय, बघ ते पाणी.
बोर अशी झाली ती बिस्किट.
कशी? हे काय आमच्या मॅडम बसल्या होत्या ना, आता मी वर आलतो तेव्हा.
पाय देऊ नको.
अग अग अग, हे बस, हे खायचं.
खाली बस. उर पप्पा ये लागले ते. तू उरक, आपल्या बाजारला जायचे.
बंद कर.
तर हे बघा मित्रांनो, बोरं पण टाकले तिथे उन्हाला काल आणलेली बोरं. ते वाळून ठेवलं का चांगलं लागतात खायला, नाही तर खराब होऊन जाते मग. उन्हाला टाकले बघा.
तू हाय लोक ती बघत की तीच करते.
बघा तिचं आज मस्तपैकी एक संपूर्ण डोकं धुतले आज. हिचे एकदम बारीक कटिंग करायची. गेल्या रविवारी करायची केली नाही, पण आज पण काही नक्की नाही, कारण तिचं कान दुखते लय.
बाबीचा काढायचा त्याचं कसे बारीक बारीक.
करू देते का नाही काय माहित नाही. नेऊन आणायची, जर करू दिली तर ठीक, नाही तर मग नंतर मग काय दवाखान्यात एकदा नेऊन आणणार आहे.
नंतर बघू दवाखान्यात जायचं आपल्याला.
तर कारण आता आज पण त्यांनी येणार आहे, तर त्यांची पण तब्येत बरोबर नाही. मग 4-5 दिवस आहे ती घरी. मग उद्याच्याला आम्ही घेऊन तिला जाणार आहे दवाखान्यात, कारण मी एकटे जायचं म्हणलं ना लय रडत ती दवाखान्यात, मग ऐकणार नाही, कानाला हातच लावू नाही गेली.
तिने काय घातलं की काय गेले काय समजा गेले.
काय फुकट लागली की ashvini बाई.
हॉस्पिटल आहे.
ashvini हॉस्पिटल. माझ्या
नवीन दवाखाना खोला वाटायले मुळे देत आहे. तिथं भेट द्या मग ती रिक्षा फिरतोय चौकड.
बहिणीनो आणि मुलींनो.
एव्हा उन्हाला मस्त वाटायली. मग तर दिवसभर उन्हाला बसत असते बाहेर. लेकरं शाळेत गेली ना वरती येऊन बसत असते खाली कोया घरा कोलतो.
आम्हाला सध्या ऊनच असते. मग बघ.